आणि त्याच्यानंतर लगेच दुसरी खुशखबरी तुम्हाला मिळणार आहे. शेळ्यांना कशाला? अरे ग, नवीन आहे ना मी अजून. हा, घे.
有人，
ते इथं नाही आणायचं रे, तुला इथं आणायचं.
1-2 महिने सांगितले, बघूया आता किती वेळ. लवकर पण येऊ शकते आणि वेळ पण लागू शकते, काय सांगू शकत नाही काय.
बघा काय टायमिंग पण घावलं, फायनली आम्ही काढला, चला जाऊयाच म्हटलं आणि आलो बाहेर. गाईज तर आज बघा वारं लई आहे आणि एवढी थंडी वाजायला ना, तरी ऊन आहे, कवळं ऊन आहे अजून, पण थंडीचं जास्तच हे आहे कारण की वारं पण तसंच आहे आणि पूर्ण AC आणि गार वारं सुरू आहे, एकदम गार. मी बाहेर आले आले लक्षात आलं, अरे बापरे किती थंडी वाजली. मी दाखवत होतो म्हटलं जात होतो तेवढ्यात म्हटलं पहिला तुम्हाला सांगू. सो बघा किती भारी कवळं ऊन आले, पण कवळ्या उन्हाचा असर काय होत नाही कारण की थंड वारं कंटिन्यू चालू आहे. बघ झाडं किती हाला आलं. जानेवारीपासून वाढत जाणार ना थंडी हळूहळू, जानेवारी महिना सुरू झाला आहे आता, त्यामुळं. सो गाईज तर आता आम्ही आले आज फायनली किती दिवसानंतर बाहेरच्या लोकेशनला शूट करायसाठी आणि इथलं लोकेशन आम्हाला भारी वाटलं, त्यामुळे आम्ही इथं थोडं थांबलोय आणि आता आम्ही इथं शूट करणार आहे. चला. सो गाईज लोकेशन तर एक नंबर आहे आणि मस्तपैकी आता शूट पण व्हायला लागले. बघूया अजून काय काय होते. आम्ही इथून पण लगेच जाणार आहे दुसरीकडं, कुठं कुठं नवीन लोकेशन आहे तिकडं तुम्हाला बघायला मिळेलच. चला आता त्यो आला, तो पुढच्या चौकात चालले, त्यो आलाय काय, तो दुसरा हायवेला करायचा आपला, तुझा ते नाही हाताचं बंदीचा ते हायवेला करायचं. तर काय आता आम्ही शेळ्यांसोबत व्हिडिओ करणार आहे. अच्छा, ही शेळ्या तुमच्याच आहेत काय? आम्ही ह्याच्या आधी आलतो इथं, जास्त करू शकलो नव्हतो. सो आता आम्ही परत आलो, तर आता आम्ही जाणार दुसऱ्या लोकेशनला आणि आज बघा फिरणारच आहे आज जास्त आम्ही लोकेशनवर.
आलो
आणि आम्ही किती दिवसानंतर आलो, आमची शेताची कामं सुरू असल्यामुळे आम्हाला कुठं जाताच येत नव्हतं ना काहीच नाही.
2-3 महिन्यानंतर.
मग आता आज ही वेळ मिळाला, मग आज टायमिंग पण घावलं, फायनली आम्ही काढला, चला जाऊयाच म्हटलं आणि आलो बाहेर. सो गाईज लोकेशन तर एक नंबर आहे आणि मस्तपैकी आता शूट पण व्हायला लागले. बघूया अजून काय काय होते. आम्ही इथून पण लगेच जाणार आहे दुसरीकडं, कुठं कुठं नवीन लोकेशन आहे तिकडं तुम्हाला बघायला मिळेलच. चला.
अरे आता कुठं चाललाय?
क्लासवर चालले
होय काय?
शेळ्यांना कशाला? अरे ग, नवीन आहे ना मी अजून. हा, घे. मध्ये एकाकडनं पैसे घ्यायचं होतं, थोडं थांबणार काय? सो गाईज बघा आता आम्ही या रोडवर आलोय, समृद्धी महामार्ग आहे इकडं, आणि इथं शूट करणार आहे आता.
有人，
ते इथं नाही आणायचं रे, तुला इथं आणायचं. ते जोरात आणायला लागलं. ॲक्शन.
有人。
तर आता आम्हाला वोटर कार्ड मिळाले आमचे, जे अप्लाय केले होते आणि हे आमच्या जवळचे काका आहेत, त्यांच्यापाशी येऊन थांबलं होतं. सो गाईज, तर आम्ही शूटला जाऊन बाहेर ना आलो आणि खूप दिवसानंतर बाहेर गेलो. म्हणजे ॲक्च्युली बाहेर शूट होतं आहे आमचं, असं नाही की होत नाही, पण स्पेशली आम्ही शूटसाठीच गेले असं हे 3 महिने म्हणजे 1 महिना 2 महिने झालं घडलं नाही, कारण की शेताचं काम सुरू होतं, त्यामुळे जाणं येणं सुरू होतं, कसं काय काय खरेदीचं सगळं वगैरे सगळ्याच गोष्टी त्यात आल्या. आणि अजून तर शेताचं काम चालू आहे, जोपर्यंत शेताचं कंप्लीट होत नाही तोपर्यंत काम चालू राहणार. म्हणजे ते करत करत आम्ही शूट करणार, कारण की आपल्याला पण लवकरात लवकर शेतावर फार्म हाऊस करायचं आहे, म्हणजे आपलं सुट्टीचं जाणं येणं होईल वगैरे. आणि रोजचंच आता पप्पा पण घरी असल्यामुळं पप्पाला पण जाणं येणं होईल, पप्पा पण मग बोर होतात ना घरात बसून बसून, असं पण कामाची सवय आहे त्यांना, मग ते लयच घरा नुसतंच निवांत असले की मग ते त्यांनी बोर होतात, मग म्हणतात उगाच सोडलं असं वाटते त्यांना. पण सोडले हे त्यांच्या आरामासाठी सोडले, कारण की बस आता आत्तापर्यंत त्यांनी केलं काम एवढंपर्यंत सगळं पूर्ण परिवाराला सांभाळलं, बस आता तुम्ही आराम करा, रिटायर व्हा.
वाढल्यापासून काय.
आता लवकर आम्ही रिटायर पार्टी पण करणार आहे जाऊन, फॅमिली मेंबर सगळे है ना.
हम्म.
आणि काय काय शेतावरचं काम बाकी आहे तुम्हाला सांगतो. एक तर लाईटचं काम महत्त्वाचं बाकी आहे, बोर पाडले आपण तुम्ही बघितला, लाईट आता घ्यायचं प्रोसेस सुरू आहे. आता लाईटसाठी पण जरा जास्तच बजेट हाय व्हायला लागले, तरी बघू कसं कसं काय काय तुम्हाला मी सगळं सांगेन, बजेट किती गेलं काय गेलं हे सगळं तुम्हाला सांगेन नंतर. हां, लाईटच्या प्रोसेसला लागणार आहे मला की आम्ही खड्डं काढून वगैरे साईडनं झाडं वगैरे लावून टाकणार आहे लगेच, कारण की झाडं वाढायला जरा वेळ होते. तसं पण आम्ही जरा होता येईल तर आम्ही आहे ना आतून प्रयत्न करू आपण मोठे जाण्याचे आहे ना, झाडं लगेच <laughs> वाढते, नाही तर छोटे लावले की वाट बघत बसायला लागते ते. त्यामुळे मग आम्हाला ते झाडं पण लावायचे आहेत. लाईट झाली की झाडं पाणी सगळंच होते. मग आम्हाला तिथं थांबायला येईल असे शेड टाईप काय तर करून घेणार आहे, कारण का तिथं ऊन लय असते, बघितलं तुम्ही, आम्ही तर काळं पडलं. आणि मला कमेंटमध्ये सांगितलं पण एक, अरे अजय तू एवढं कुठं काळं गोरा आहेस तेव्हा, नाही गोरा सावळा तर आहे ना जरासा, जेवढा काय असे ना, पण त्यात आणि काळा झाल्या मग डांबर होते ना, डांबर तर नाही ना मी, जरा गोरा आहे की नाही, सो त्यासाठी मग ते शेड करणार म्हणजे आपलं सगळं सामान, ते गोरा काळ्यासाठी नाही तर सामान वगैरे सगळं त्यात बसायसाठी, सामान ठेवायसाठी सगळ्याच गोष्टी त्यात आल्या, पाणी वगैरे तिथं मग झाडांना मारायला सामान असते, खोरं पाटी काय जे लागते त्या गोष्टी सुरू करणार आहे. शूटचे सेटअप बसवणार आहे सगळे आम्ही, लय प्लॅनिंग आहेत पुढे, तुम्हाला बघायला लय भारी मजा येणार आहे. आमचे एक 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 शेतात, शेत तर आम्ही एक साईडला होणारच, घरच्यासाठी भाजी वगैरे ते तर होणारच, प्लस आम्ही असे शूटिंगचे स्पॉट्स बनवणार आहेत, शूटिंगचे स्पॉट बनवणार आहे, तर लय भारी भारी होणार आहे. म्हणजे आम्हाला मग तिथं शूटला कधी आम्ही शूट करावं तर सगळे स्पॉट आम्हाला यूज करता येईल या सगळ्याच गोष्टी. आणि आपल्याला भारी वाटते ना असं, याला आपला फार्म हाऊस आहे आणि हे बघा हे असंच केलं, तुम्हाला पण सांगायला भारी वाटेल, तुम्हाला तर दाखवायची मला लय इच्छा आहे, फक्त पटपट पटपट झाले पाहिजे हे आशीर्वाद द्या आहे की नाही कामं. लाईटचं जरा कसं आहे, सरकारी काम आहे, 6 महिने थांब आहे, अशी गोष्ट आहे ना, 6 महिने लागेल का
लाईट आता 1-2 महिने सांगितले, बघूया आता किती लवकर पण येऊ शकते आणि वेळ पण लागू शकते.
बघा काय.
काय सांगू शकत नाही, कारण की तिथं कोण साहेब असतील, अप्रूव्ह होईल नाही होईल, ते सगळं सरकारी काम आहे थोडक्यात.
सुट्टी वगैरे.
त्यामुळे आता काय आपण बोलणार त्याच्यावर.
म्हणजे फक्त आमचं काम त्यामुळेच राहिले. एक तर मेन लाईट आणि पाणी, पाण्याचे तर झाले सोय, फक्त लाईट पाहिजे आता आहे ना. लाईट
मोटर बसवली की लाईट लागणार. लाईट बसवली की पहिला मग मोटर बसवायची आणि मग चालू होते बोरचं.
झालं मग पहिले लगेच. आणि त्याच्यानंतर लगेच दुसरी खुशखबरी तुम्हाला मिळणार आहे. ते तुम्हाला आत्ता नाही सांगणार, जरा पेंडिंग राहू द्या. मला पण वाटते लवकर सांगू, पण जरा अजून पेंडिंग राहू द्या, सांगणार आहे लवकरच. तर खुशखबरीवर खुशखबरी येत जाणार आहे तुमच्यासाठी स्पेशल. आणि मेन तुम्हाला सांगितलं तर मला असं वाटतं की अरे बाबा चला शेअर केलं, आपल्या लोकांना शेअर केलं, चांगलं वाटलं, आपल्या लोकांसोबत बोललं की बरं वाटतं जरा. सो गाईज चला जर आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye.